डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. वंदे वंदे प्रहार जनशक्ती पक्षाचा. बच्चू कडू तुम आगे बढ़ो, बच्चू कडू तुम आगे बढ़ो. शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव, शेतकरी एकजुटीचा.
Yes. हे ताई, इथं शेकडो महिला आलेल्या आहेत, शेकडो दिव्यांग आलेले आहेत, त्यांच्या मागण्या सर्व संपूर्ण भोकर मतदारसंघातून अनेक गावातून न खाता पिता इथं सगळेजण जमा झालेले आहेत.
फोन सुद्धा उचलना झाले तो लावल्यावर नंतर नंतर फोन लावले तरी फोन उचलणार.
तर तुम्ही साधं इथं उपस्थित नाही, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात भोकर मतदारसंघाच्या आणि तुमच्या पक्षाच्या सर्व जाहीरनाम्यामध्ये शेतकरी कर्जमाफी आणि शेतमालाला हमीभाव देतो म्हणून घोषणा केलेली आहे.
फोन लावले तर फोन उचलत नाही कोणी.
पण तुम्ही संपूर्ण हिवाळी अधिवेशन झाल्यावर त्यामध्ये भ्र सुद्धा काढलेला नाही. या बाबतीत शेतकऱ्यांच्या बाबतीतही काढलेला नाही, दिव्यांगांच्या बाबतीतही काढलेला नाही.
द्या तुम्ही. हा साहेब, विठ्ठल कल्याणकर बोलतोय, जिल्हा प्रमुख.
बोलणे निवडून यायचे होते.
आम्हाला अपेक्षा होती आपल्याकडनं की आपण सत्तेत गेल्याच्या नंतर आपण कर्जमाफी बाबतीत, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी बाबतीत असेल, दिव्यांगाच्या 6,000 रुपये मानधना बाबतीत असेल, काहीतरी आवाज उठवाल अशी अपेक्षा होती. गेले 3 महिने झाले साहेब, 90 दिवस कंप्लीट, 100 दिवस झाले आज सरकार स्थापन होऊन, आपण कुठलाही विषय काढलेला नाही आमच्या बाबतीमध्ये. तर आपल्याकडून अपेक्षा आहे आणखी. आमचं निवेदन स्वीकारण्यासाठी आम्हाला इथं प्रतिनिधी पाठवा कोणीतरी, कुणाला तरी पाठवा ना. अमर राजूरकर साहेबांना पाठवतो म्हणजे ताई,
2 दिवसात मॅडम येतात.
त्यांना पाठवायला.
2 दिवसांनी मॅडम येतात.
Hello hello
काहीच नाही काही एक रुपयाचा रिस्पॉन्स नाही.
hello hello.